आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री alka kubal यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. माहेरची साडी, लेक चालली सासरला, बाळाचे बाप ब्रह्मचारी अशा अनेक सिनेमांमधील त्यांच्या भूमिका आजही प्रेक्षकांना चांगल्याच लक्षात आहेत. नुकतीच लोकशाही फ्रेंडलीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी दिवंगत अभिनेत्री smita patil यांची एक आठवण सांगितली आहे. त्या म्हणाल्या की आई दिवसभर शाळा अटेंड करायची, माझ्याबरोबर शूटला यायची. रात्रीचं शूट असायचं, संध्याकाळी सहाचा कॉल टाईम असायचा. सकाळी पहाटे चार पाच वाजता पॅकअप व्हायचं. तर आम्ही दोघी निघायचो आणि चेंबूरच्या बस स्टॉपवरून बसमधून दादरला यायचो. दादरहून ट्रेन पकडून घरी यायचो. तर एकदा पहाटे smita patil यांनी आम्हाला बस स्टॉपवर पाहिलं. एकतर आम्ही दोघीच, रस्त्यावर कोणीच नाही. आम्हाला पाहिल्यावर त्यांनी गाडी थांबवली. मला व माझ्या आईला त्यांच्या गाडीत घेतलं आणि दादरच्या स्टेशनला सोडलं. मला असं आठवतंय, त्या आईला म्हणाल्या की पुन्हा असं एकटं या मुलीला घेऊन उभ्या राहू नका, वयात आलेली मुलगी आहे. मग त्या रोज पॅकअप झालं की आम्हाला दादर स्टेशनला सोडायच्या. तर alka kubal या त्यांच्या आईबद्दल सुद्धा व्यक्त झाल्यात. त्या म्हणाल्या की आईने सांगितलं होतं या क्षेत्रात जातेस पण नीट वागलीस, काही चुकीचं पाऊल नाही पडलं तर मी तुला पाठिंबा देईन. वडिलांनी देखील तितकाच पाठिंबा दिला. माझे वडील वयाच्या पंधराव्या वर्षी गेले, त्यामुळे आईने आम्हाला वाढवलं. आम्हाला चार भावंडांना तिने वाढवलं. जे संस्कार आहेत ते शिक्षिका म्हणून तिचे आहेत. एकतर तिचा धाक खूप होता. आम्ही आईला प्रचंड घाबरायचो आणि आम्ही तिचे कष्टही पाहिलेत. मला असं वाटतं की नकळत आमच्यावर संस्कार झालेत, त्यामुळे कितीही यश कमवलं तरी ते दिवस विसरत नाही. यश डोक्यात जात नाही, पाय जमिनीवरच राहतात. अशा भावना alka kubal यांनी व्यक्त केल्यात. alka kubal यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.